नमस्कार, मी dr kavita ware, ठाणे जिल्हा, किसळ पारगाव ग्रामपंचायत. ही पेसा ग्रामपंचायत आहे आणि त्याच ग्रामपंचायतीच्या अंतर्गत संसद भवनातील पंचायत टू parliament ह्या प्रोग्रामसाठी आम्ही निमंत्रित आहोत. आणि ह्या प्रोग्रामच्या अंतर्गत खरं तर पंचायतीपासून सुरू होणारा महिलांचा राजकारणातला प्रवास आणि त्या राजकीय प्रवासामध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक व्यवस्थेवरती मात करणं जास्त महत्त्वाचं वाटतंय मला. हा कार्यक्रम आमच्या सगळ्यांसाठी जास्त महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये राष्ट्रीय महिला आयोगाचा पुढाकार आणि हे पहिलं पाऊल आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सरपंचांसोबत आपण एकत्रित पद्धतीने काम करायला सुरुवात केल्यानंतर कौटुंबिक स्तरावरचे हिंसाचार, लैंगिक अत्याचार आणि त्यासोबत एकूणच सामाजिक व्यवस्थेतले महिलांसंदर्भात नेतृत्वातले असणारे अडथळे आपल्याला कसे बाजूला सारता येतील. आज लोकसभेच्या स्पीकरसोबत आमचं जे काही चर्चा झाली त्या चर्चांसोबत आम्हाला सध्या पितृसत्ताक व्यवस्थेमध्ये त्याचसोबत ह्या पितृसत्ताक व्यवस्थेमध्ये sarpanch पती ही भूमिका बाजूला सारायची आहे ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या sarpanch म्हणून निवडून आलेल्या महिला आहेत त्यांचा राजकीय प्रवास तो parliament पर्यंत होणार का, हा आमच्या पुढचा सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसरा मुद्दा आहे पर्यावरणाच्या कारभारणी त्यांच्या शरीरावर, आरोग्यावर होणारे परिणाम ते कशा पद्धतीने मापणार. याच्यामध्ये महिला पर्यावरणाशी निगडीत अन्न सुरक्षितता आणि पाण्याचा प्रश्न हा पर्यावरणाशी जरी निगडीत असला तरी तो महिलांशी जास्त जवळकीचा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये ॲज अ sarpanch म्हणून आम्ही हा प्रोग्राम अटेंड करत असताना ह्या प्रश्नांवरती लक्ष केंद्रित करू इच्छितो, कारण ह्यामध्ये महिला केंद्रबिंदू आहे, महिला सक्षमीकरण केंद्रबिंदू आहे. आज आमचा देश महिला सक्षमीकरणाच्या टप्प्यामध्ये 136व्या क्रमांकावरती आहे आणि तो आम्हाला पुढे जर न्यायचा असेल तर अशा प्रकारचे राष्ट्रीय महिला आयोगातून होणारे कार्यक्रम, लोकसभेच्या माध्यमातून होणारे कार्यक्रम स्थानिक स्वराज्य संस्थाच्या बळकटीकरणासाठी, नेतृत्वाच्या बळकटीकरणासाठी मला वाटतं जास्त महत्त्वाची भूमिका पार पाडतात. आणि सध्या महिला राजकीय व्यवस्थेमध्ये, सामाजिक रचनेमध्ये कशा पुढे येऊ शकतील, ग्रामसभा, महिला सभा आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. महिला सभांमधून पुढे आणणारे प्रश्न आमच्यासाठी या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून पटलावर येतात. त्यासाठी मी राष्ट्रीय महिला आयोगाचे तर आभार मानते, त्याचबरोबर एकूणच लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे त्यासाठी सर्व आयोजकांचे मनापासून धन्यवाद. Thank you.